नदीच्या काठाला उभा असलेला प्रत्येक दरवाजा काळ, किल्ले आणि कर्तृत्व सांगत असतो. आज आपण भेटतोय अशाच एका वेशीला, जिच्या दगडातच एक कुटुंबाचा इतिहास कोरला गेलाय. नमस्कार मित्रांनो, मी रोहन आणि आज आपण पाहणार आहोत नदीच्या काठची वेस, जिला इतिहासातील ओळख मिळते धोंडीपुरा वेस म्हणून. इसवी सन 16व्या शतकात बीडच्या उत्तर भागात एक प्रभावी आणि प्रतिष्ठित व्यक्तिमत्व होतं, धोंडाजी चरण देशपांडे. त्यांच्या कर्तृत्वामुळेच सराफ लाईनच्या नदीकाठला ही वेस उभारली गेली आणि आजही या परिसराला त्यांच्याच नावावरून धोंडीपुरा म्हटलं जातं. या वेशीचं सर्वात खास वैशिष्ट्य म्हणजे वर जाणाऱ्या या प्राचीन पायऱ्या. याच पायऱ्यावरून त्या काळचे रक्षक वरच्या भागात पोहोचून शहराची सुरक्षा सांभाळायची. धोंडाजींच्या कार्याची साक्ष आजही या वेशीवर कोरलेली आहे. आतल्या दोन्ही भिंतीवर उजवीकडे संस्कृतमध्ये आणि डावीकडे उर्दूमध्ये धोंडाजीचं नाव आणि त्यांचं योगदान कोरलेलं आहे. दोन भाषा, दोन संस्कृती आणि एकच इतिहास. 450 वर्षांचा प्रवास, नदी वाहतच राहिली, शहर बदलत राहिले, पण ही वेस अजूनही ताठ उभी, धोंडाजींच्या पराक्रमाची जिवंत निशाणी.
तर मित्रांनो, ही होती नदीकाठची वेस, बीडच्या ऐतिहासिक वारसातील एक चमकणारा अध्याय. अशीच अजून अनोखी ठिकाण पाहायचे असतील तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूयात लवकरच नवीन व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.